अनधिकृत वीटभट्ट्या तत्काळ हटवण्याची मागणी, पालकांनी दिला आंदोलनाचा इशारा. परीक्षेला जाणाऱ्या मुलीला विटा घेऊन ट्रॅक्टरची धडक, अनहोनी घटना घडल्यास यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. पालकांनी दिला ट्रॅक्टर चालकास चांगलाच चोप, जीवितहानी टळली. या अनधिकृत वीटभट्ट्या गेवराई ग्रामस्थांतर्फे हटवण्याची मागणी. सकाळी भ्रमण करण्यासाठी दमा आजाराचे रुग्ण, बीपी, शुगर, हृदयविकाराचे यासह कसरत करण्यासाठी येणाऱ्या नागरिकास वीटभट्टीमधून निघणाऱ्या धुराचा पहाटे सामना करावा लागतो. गेवराई येथून शाळेत परीक्षेत करता जाणाऱ्या दोन मुलींना कच्च्या विटा घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीने धडक दिली. थोडक्यात मुली बचावला. मध्यधुंदीमध्ये ट्रॅक्टर चालत होता. मंठा ते गेवराई रोडवर वीटभट्टीचे वाढते अतिक्रमण यामुळे रहदारी करताना जीव मुठीत घेऊन वापरावे लागत आहे. पाच वीटभट्टी चालक भट्ट्या मात्र दोन अंकात याबाबत म्हणतात. तहसीलदार यांना निवेदन देऊन गेवराई बाजार येथील ग्रामस्थांनी अनधिकृत वीटभट्ट्या तत्काळ हटवण्याची मागणी मंठा तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे. अपघात झाल्यास या जबाबदार कोण असा प्रश्न देखील गेवराई बाजाराच्या वतीने करण्यात गेवराई बाजार येथील ग्रामस्थांच्या वतीने केला जात आहे.
गेवराई रोडला भट्टी आहे. भट्टीपासून खूप त्रास होत आहे. गेवराईच्या मुलाला शाळेत जाण्यासाठी त्रास होत आहे. वीट भट्टीवाले रोडवर विटा टाकत आहेत. ऐंशी फूट रस्ता आहे, तरी पण तहसीलदार मॅडमला असं आव्हान आहे, त्यांनी आम्ही त्या दिवशी तहसीलवरून स्टेटमेंट काढली, माहिती घेतली. फक्त पाचच लोक वीट भट्टीचा कर भरतात, त्यामधून बी तीनच लोकांनी वीट भट्टीचा कर भरला आहे तहसीलला. त्या अनुषंगाने आम्ही बोलतो की आज अपघात झालेला आहे. अपघात अपघातामध्ये दोन मुली ट्रॅक्टरच्या टायराखाली पडल्या. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर दारू पिऊन होता. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर फरार झाला. ट्रॅक्टर ओव्हरलोड भरलेला आहे. ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाही. असं रोजचंच घराणं आहे. दहा बारा दिवसापासून असं विटा रोडवर लावल्या आहेत.
विटा बी पाहून घ्या वाटल्यास.
विटा पहा, रोडवर होतं विटा. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी कसं बघायचं?
भरायला
भरण्यासाठी ट्रॅक्टर रोडवर लावते ट्रॅक्टर.
दहा इट भट्टे आहेत पुन्हा गेवराई रोडला, दहा इट भट्टे आहेत, प्रदूषण होईना
जाणाऱ्या येणाऱ्या याच्या अगोदर बी असं अपघात भरपूर झाले. तर एक धूळ उडते, बिमार लोक पडले.
पुन्हा धूळ उडते
तर
मुलीला लागले, घासले ते आता घाबरायला.
पैशासाठी लोक काही पण भट्टी भट्टीच्या विटा रोडवर लावा लागले.
मंठा तालुक्यात
ह्या रोडला किती भट्ट्या आहे?
ह्या रोडला चारच चारच भट्ट्या असून दहा भट्ट्याचं दहा भट्ट्या चालवतात.
दहा आहेत, दहा.
एका भट्टी एका भट्टीचं चलन काढून पाच भट्ट्या चालवतात.
मंठा तालुक्यात एक नंबर.
बरं, आता आजूबाजूला शेतावर काही प- परिणाम होतो का?
शेतावर
हा, शेतावर
हा, शेतीला परिणाम
भरपूर परिणाम होतात.
परिणाम आहे.
शेती पिकत नाही, शेतकऱ्याला
होतो ना धनाला,
अं,
परिणाम होतो,
पोल्युशन होतं ना त्याला,
सकाळी लोक मॉर्निंग वॉकला येतात, त्याला त्रास
प्रदूषण होतं, मॉर्निंग वॉकला येतो,
त्रास होतो त्याला.
होतो.
दम्यावाले, याच्यावाले?
हा, दमेवाले, वयस्कर लोक.
दम्यावाल्याला खूप त्रास होतो. हे दखल शासनाने दखल घ्यायला पाहिजे.
दहा इट भट्टे आहेत गेवराईमध्ये.
आपलं नाव काय?
अंकुश गणपत देशमाने, ग्रामपंचायत सदस्य, गेवराई. याच्या अगोदर मी वारंवार तक्रार दिली. ते म्हणे आम्ही तहसील कार्यालयात चलन भरतो, ग्रामपंचायतला भरत नाही, तर आम्ही तुम्हाला काय करायचं तर करून घ्या. आज मुलीचा अपघात झाला. मुली मेली असत्या तर ट्रॅक्टरवाल्याकडून काय घ्यायचं होतं? मुलीचा जीव जिम्मेदार कोण होता?
जिम्मेदार कोण राहणार?
ट्रॅक्टरवाला नंबर प्लेट नाही ट्रॅक्टरला, जिम्मेदारी कोणी घ्यायची त्याची?
मुली पुतण्या पुतण्या आहेत त्या,
एकमेव गाव आहे मंठा तालुक्यात, इथं दहा इट भट्टे आहे.
एकमेव गाव आहे.
त्यांच्या पुतण्या आहेत त्या दोघी.
ट्रॅक्टर. तुमचं म्हणणं काय आहे? ट्रॅक्टर म्हणजे रे वीटभट्ट्या हटवायच्या का नाही?
हटवा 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 रस्ता राहायला पाहिजे सर.
वीटभट्ट्या हटवायच्या, रस्त्यावर आलेले आहे सर.
अजून लेकर भरपूर हे शिकणार आहेत ना.
तर
तुमची मुलगी होती का?
हा, आमची ते भाऊ भाऊ
हा, माझी मुलगी ना भावाची मुलगी, आणि
अच्छा
दोघ जण.
भाऊ भाऊ आहेत.
अच्छा अच्छा. आपलं नाव काय?
हा, रामदास देशमारे.
तुमचं?
रामेश्वर.
अं, गेवराचेच आहेत का?
हा, गेवराचे.
बरं, या भट्ट्यापासून त्रास काय तुम्हाला? गे- गेवरावाशीला त्रास काय?
या त्रास म्हणजे विद्यार्थ्याला भ- लय मोठा त्रास होतो ना विद्यार्थीचा. अं, पा- जवळजवळ तीन चार गाव आहे तिथं, तर त्या गावातून त्या मुली येते, त्याला भट्ट्याचा वगैरे बरोबर त्रास होतोय गाड्याचा. या अतिक्रमणामुळे आम्ही बो- बोलणार कोणाला?
अतिक्रमण असते ना सर इथं सर्व.
आज आज मुलीला काय झालं असतं जास्त तर याचं काय म्हणले असते, त्यांची गलती आहे, ड्रायव्हर फरार आहे सर, त्याची
गाडी म- सायकल चालवता येत नाही, काय नाही.
ट्रॅक्टरमध्ये ओव्हरलोड माल आहे.
कारवाई करण्यात यावं.
असं म्हणते की ड्रायव्हर पेलेला होता हे.
हा हा असं म्हणतात.
केलेला कसं झालंय पाहिलं.
मी मी